नमस्कार, मी डॉक्टर गिरीश ओक. सगळ्यात आधी मी मिनल खोत आणि त्यांचीच संस्था TICC या दोन्हीचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी ही लहान मुलांच्या नाटकाची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यांनी या स्पर्धेचं नाव अतिशय उत्तम ठेवलेलं आहे, ते म्हणजे अतुल परचुरे बालकला करंडक स्पर्धा. तर हे नाव करेक्ट आहे या स्पर्धेसाठी, कारण अतुल परचुरे हा बालकलाकार म्हणूनच आधी नावारूपाला आला आणि मगच तो पुढे मोठा कलाकार झाला. नाटकच मुळात एक वेगळा प्रकार असा आहे की मी फार टेक्निकॅलिटीजमध्ये नको जाऊया, पण तीन माध्यमं जर आपण घेतली की चित्रपट, मालिका आणि नाटक, तर नाटक हे माध्यम नटाचं माध्यम आहे. नट ते सादर करतो आणि ही उरलेली दोन माध्यमं आहेत ते दिग्दर्शकाची माध्यमं आहेत. आणि नाटकामध्ये काम केल्यामुळे माझा असा अनुभव आहे की त्याच्या तालमींमुळे म्हणा, त्याच्या प्रयोगशीलतेमुळे म्हणा, प्रयोग पुन्हा पुन्हा आपल्याला करायला मिळतात त्यामुळे म्हणा, त्या नाटकाच्या एकंदर प्रोसेसमध्ये एक वाढ आहे, ग्रोथ आहे. आणि बाकीची जे दोन माध्यमं आहेत त्याच्यात ते दिग्दर्शकाच्या हातात सगळी तंत्राच्या हातात ती सगळी कंट्रोल्स त्याचे जातात. त्यामुळे नाटक फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि त्याची सुरुवात जर का बालनाटकापासूनच झाली तर मग नाटकाचे परिणाम किंवा नाटकाचे फायदे काय आहेत हे जर आपण विचार करायला लागलो तर नाटक बघणाऱ्यांवर त्याचे परिणाम आणि नाटक करणाऱ्यांवर त्याचे परिणाम आणि त्याचे फायदे असं आपण बघूया. जर सोपं आपण बोलूया, लहान मुलांसाठी ही स्पर्धा आहे म्हणून, तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या काळात संपर्क तुटत चालला आहे माणसा माणसामधला, आणि मैदानी खेळ तर लुप्तच झालेले आहेत सगळे. तर लहान मुलांचा संपर्क त्याच्या वयाच्या मुलांशी, त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या किंवा छोट्या वयाच्या मुलांशी आणि एकंदर खूप माणसांशी त्या नाटकाच्या तालमीमुळे येतो. आणि हा फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं की त्याला ज्या गोष्टी त्याच्या हातात जे माध्यम आहे, म्हणजे बोटांना व्यायाम होणारं माध्यम, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं त्याला येतं, शिकतो तो. आणि खूप लहान वयात ते शिकला तर ते खूप काळ परिणाम करणारं असतं असं मला वाटतं. म्हणजे असं म्हणतो आपण की माझं नेहमीच असं एक असतं की लर्निंग is a process आणि every new thing is a processor. तुम्ही कुठल्याही नवीन गोष्टीची जेव्हा संपर्कात येता तेव्हा तुम्ही शिकता. तर ही लहान मुलं जर या स्पर्धांच्या नाटकांसाठी एकत्र आली तर ती निश्चित काहीतरी नवीन शिकतील. दुसरा एक मुद्दा असा की नाटक हे संपर्काचं आणि संवादाचं एक खूप प्रभावी माध्यम आहे, ज्याच्यात जास्त वेळ काम केल्याने तुमचा संपर्क वाढतो, कारण तुम्ही थेट प्रेक्षकांशी संपर्क करता आणि त्यांच्याशी संवाद करता. आपोआपच तुम्हाला त्यातून हळूहळू आत्मविश्वास येतो. आणि मला असं वाटतं की संपर्क किंवा संवाद हा फक्त नाटकासाठीच आवश्यक नसतो, तर कोणीही इंडिव्हिज्युअल, मुलगा असो मुलगी असो, ते जर चांगलं बोललं, त्यांनी चांगला संपर्क केला, तो समोरच्याशी बोलताना चांगला बोलला, तर मला वाटतं त्यात तोटा कोणाचाच नसतो. मग तो फक्त नाटकात नाही, कुठल्याही क्षेत्रात तो गेला तरी, म्हणजे एखादा मुलगा चांगला बोलला तर त्याच्या मित्रांना चांगलं वाटेल, मैत्रिणींना चांगलं वाटेल. एखादी मुलगी चांगली बोलली तर तिच्याही मित्रांना आणि मैत्रिणींना चांगलंच वाटणार आहे, तिच्या आईवडिलांना चांगलं वाटणार आहे, त्याच्या कलिग्जना चांगलं वाटणार आहे, तो ज्या पेशात असेल त्याच्याबरोबरच्या लोकांना चांगलं वाटणार आहे. आणि याची सुरुवात कुठेतरी मला वाटतं त्या नाटकात डेफिनेटली खूप चांगली होते. आणि नंतर आपण मग व्यक्तिमत्व विकास किंवा अजून काय गोष्टी असतात त्या कोणाकडनं तरी शिकण्यापेक्षा बेसिक गोष्टी ज्या आहेत, त्या सभाधीटपणा, ती गोष्ट जी आहे की एखादी गोष्ट आपल्याला जी सांगायची आहे, मांडायची आहे, ती आपण खूप आत्मविश्वासपूर्वक मांडू शकतो. आणि आपल्याकडे उदाहरणं आहेत. स्वतः अतुल परचुरे हे एकच इतकं मोठं उदाहरण आहे की त्यांनी त्याच्या करिअरची सुरुवात ही बालनाटकांपासून केली. अतिशय यशस्वी तो बालनाटकांमध्ये काम करणारा नट होता. उत्तम नाव त्यांनी या स्पर्धेला दिलं आहे. आणि अतुल माझा खूप जवळचा मित्र होता, माझा धाकटा भाऊ होता जवळपास. तर ह्या स्पर्धेत पालकांनी खरं तर मोटिवेट करायचं असतं मुलांना त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी. आणि पुन्हा अजून एक मुद्दा म्हणजे स्पर्धा. तर स्पर्धा आणि नॉर्मल नाटक याच्यात मी नेहमी म्हणतो की व्यावसायिक नाटक किंवा राज्यनाट्य स्पर्धेचं नाटक ह्याच्यात जो फरक असतो की स्पर्धेचा प्रेक्षक हा फार वेगळा प्रेक्षक असतो. आणि तिथे एक स्पर्धा जेव्हा येते तेव्हा एक चुरस येते, आपण कोणापेक्षा तरी काहीतरी चांगलं करायचे ही एक भावना येते आणि ती खूप हेल्दी अशी भावना येते. आणि कारण ती एकत्रित म्हणजे ज्याला आपण संघभावना म्हणूया की टीम वर्क, एकत्र काम करून एक काहीतरी चांगलं करण्याची जी सवय लागते ती या बालनाटकांमुळे डेफिनेटली लागेल. आणि त्यांनी डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या गोष्टींसाठी आज आपल्याला एकत्र कुटुंब पद्धतीमुळे या गोष्टी सगळ्या आपोआप होत होत्या, त्या आपण आता मुलांना बाहेर जाऊन शिकवायला लागलो, त्या सगळ्या गोष्टी खरं तर इथेच त्यांना शिकायला मिळतील की त्यांना त्यांच्या वयाची मुलं भेटतील, त्यांना शिकवणारे काही छान शिक्षक भेटतील, दिग्दर्शक भेटतील, लेखक भेटतील, त्यांचे वेगवेगळे विचार, वेगवेगळे कॅरेक्टर्स त्यांना करायला मिळतील आणि मग त्यातून आपण उत्तम कसं व्हावं हे सुद्धा भावना त्यांच्यात ती जागृत होईल. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे सगळ्या पालकांना विशेषतः, कारण पालकच हे करतात की त्याला त्या मुलांनी, त्या मुलींनी त्या स्पर्धेत भाग घ्यावा असं त्याला सांगतात. आणि मग त्याला एकदा तुम्ही जसं पाण्यापर्यंत न्यायचं असतं, एकदा पाणी त्याला दिसलं की मग पुढच्या गोष्टी होतात, तसं त्याला आवड एकदा ती लागली की मग त्यांनी काय नाटकच केलं पाहिजे किंवा मी नाटकात काय माझ्या मुलाला टाकणार नाही, त्यांनी काय नट व्हायचं का, असं काही नाही आहे. तर त्याच्या एकंदर सर्वांगीण विकासासाठी म्हणूया, त्याच्या एकंदर बौद्धिक ग्रोथसाठी म्हणूया, या सगळ्या गोष्टींसाठी बालनाटक हे खूप महत्त्वाची भूमिका बजावतं असं मला वाटतं. माझ्यावेळी मी केलं नाही याचं मला आज दुःख होतं आणि अशी स्पर्धा जर मिनल खोत भरवत असतील तर त्या स्पर्धेत प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला, मुलीला त्या भाग घ्यायला लावला पाहिजे आणि खूप चांगला प्रतिसाद याला मिळाला पाहिजे. आणि मी या स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा यशस्वी होईल आणि खूप नावारूपाला येईल अशी माझी खात्री आहे, माझी इच्छा आहे आणि तसं होवो. मी पुन्हा एकदा मिनल खोत आणि TICC या संस्थेचे खरं तर स्वागत करतो, आभार मानतो की अशा प्रकारची स्पर्धा ते भरवत आहेत. सगळ्या स्पर्धकांना आणि त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि ही स्पर्धा नक्की यशस्वी होणार याची मला खात्री आहे. धन्यवाद.